कसे आहात तुम्ही? Welcome and welcome back to another new video. आज आपण हा व्हिडिओ मराठी बनवणार आहे कारण मी आहे महाराष्ट्रात आणि माझ्या मैत्रिणीचा आज बड्डे आहे. तर आम्ही जात आहोत तिचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी, because इकडे खूप लोक आणि म्हणजे खूप माझ्या कमी मैत्रिणी आहेत आणि that's the reason. So and आम्ही सगळे मराठीत बोलतो, तर that's why मला असं पाहिजे होतं की मी मराठीत बनेल. आत्ता पण मी असं बोलताना ना माझे वर्ड्स असे वेगळे होत आहेत, कारण मला सवय आहे हिंदी आणि इंग्लिश बोलायची आणि मराठी खूप कमी झालं आहे. तरी पण मी ट्राय करते की मी मराठीत बोलेन, हा व्हिडिओ करेन. तर आता ट्रेडिशनल सीझन सुरू आहे, त्यामुळे मी हा असा छानपैकी ड्रेस घातला आहे व्हाईट कलरचा आणि तिचा बड्डे आहे त्यामुळं तिने शाईन केलं पाहिजे आजच्या दिवस. तर आपण जाणार आहेत. फर्स्ट थिंग फर्स्ट, माझ्या काही मैत्रिणींचं मी वेट करत आहे, त्यांच्यासोबत मी जाणार आहे केक घ्यायला आणि त्यानंतर बाकीचे डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करते. आता माझी मै- मराठीत बनवते माहिती आहे का वरतून, कारण तुम्ही सगळे मराठीत बोललात आणि मला असं हिंदी हिंदी
हो. आणि तिकडल्यांना कसं कळत मग? तिकडच्यांना कसं कळत मग?
कोणाला?
तिकडच्या ह्याला हैदराबादवाल्यांना
हा, हैदराबादला आले मग स्किप करतील ना, मराठी.
मग हे छान आहे.
नो,
हा? लय छान आहे खरंच, किती मस्त आहे,
कांचनची चॉईस. त्याच्यात कोंबडी पण आहे, नॉनव्हेज खायचं नसते माहित नाही का? शे शे गाई म्हशी तू कापून खाणारच,
छान आहे खरंच. किती? तीनशे पंच्याऐंशी.
त्याचं काही नाही, पण ते तो नाही घ्यायचा.
नको पागल आहे काय?
हा,
किती मस्त आहे.
अगं त्याच्यात अगं त्याच्यामध्ये काही पण आहे, नॉनव्हेज खायचं नाही.
पागल आहे का तू? गप आहे पागल. हे नॉनव्हेजचं बनलंय काय? नॉनव्हेज नाही खायचं.
दिवाळीला नॉनव्हेज खायचं नाही, त्याच्यामध्ये कोंबडी.
तू मार खाल्ली.
अगं त्याच्यात खरंच कोंबडी आहे, दिसते का त्याला?
अरे गप, काकाचे नॉनव्हेज नाही आहे ना.
चिकन खायचं नाही.
फालतू.
मी त्यांच्या समोर म्हटलं दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन घ्यायचं, मग ह्याच्यात काय जे खरंय तेच खरंय.
बाळा, हे Ambajogai आहे ग, त्यामुळे मी ते बाहेर प्रोफेशनली बघायला जमतंय.
Ambajogai असले तरी पण ए जाऊ दे तिकडे. आम्ही आता दुसऱ्या शॉपमध्ये जातोय. इथं क्राऊन नव्हता, ते डोक्यावर ठेवायचं होतं ना, ते नव्हता.
पण
मी तेच नाही असं म्हटलंय, एवढं पण हार्शली बोलले नाही मी की हा काका मी तुमच्या दुकानातून घेणार नाही, तुमच्याकडे नाही, असं नाही बोलले मी.
कुठे आहे बघ आता हे कल्याण.
इंजिनियर्स मधून जातोय केकीज मध्ये. ह्यालाच ब्लॉग म्हणतात कांचन.
खरं आहे ना?
हम्म फायनली कोणी Ambajogai असं ब्लॉग करत नाहीये, मी करतेय.
आपण कुठं आहे तर चलत चालला होता.
नाईस, से मजा करतायत. ठीक आहे, आता ओके की फुल दिवाळीचं डेकोरेशन केलं यांनी.
काय
नाईस.
Okay, C किती मोठी व्हरायटी आहे तिथं. आणि तू एकाच ह्यात अडकून बसली होती. मला वाटतं सगळे पॅटर्न सेमच वापरतात. हा पण होता तिथं.
हे होतं.
हां, फक्त छोटा सेम बॅग.
मी नाही पाहिलं.
बट तू सांगितला तसा विचित्र केक नाही येत.
बघ आता कोणता आवडला तुला? तुला कोणता आवडला का?
बेबी काही नाही. एसी ते इथे वाला घ्यायचं का? ते ब्लू
हा हा
ते चांगलं दिसेल का? पण ते पूर्ण सर्कल लावावं लागतं. तिने जर पोनीटेल बांधली असली तर नाही चांगलं दिसणार ना.
मोकळी केस सोडली.
म्हणजे तिथं तिचा डबल मेकअप करणार का तू? पण थांब ना.
सिरियसली ती सोडतीस का? बस असते तिची.
पण ठीक आहे, त्यांना विचारूत ना आपण आहे का दुसरं, का तसली कॅप घ्यायची फनी.
बिचारीला काही फालतू नको बोलू.
ए, ती माझी चांगली मैत्रीण आहे, असं मी कधीच करू शकत नाही. पण ते क्यूट दिसतं माहिती आहे का, ते घातल्यावरती क्यूट दिसतं.
जो
जोकर नाही आहे, चुप बस तू. अरे ती येणार आहे आणखी तुझ्याकडं वीस मिनिटं आहेत. काय ती नाही आहे. तू जास्त गोरी दिसतीयस. केक कसा खतरनाक आहे. ते ऑर्डर कर, ऑर्डर घातल्यावर भेटतं.
काय झालं? कॉल केलता? अच्छा.
तो दिसेल का असं म्हणते, दिसेल का? दिसतोय म्हणजे सी
अर्धा किलो चिकून देत केक.
हां, फोटो तर दिसतंय.
ते तुझ्या ड्रेसवर मॅच होत, त्यामुळे तुला घ्यायचं तो.
खालची वरची एक लाईन सोडून खालची सगळे अर्धा.
नाही, ग्रीन आणि ब्ल्यू मध्ये
मग दाख करते. मल्टी कलर पण आहे. तुला काय वाटतं मग, मल्टी कलर का हा ब्लूच छान दिसायला? पण ब्लू तसं पण आपलं केक चॉकलेट आहे, चॉकलेट कलरमध्ये पांढरा कलरचा घ्यायचा.
मी ब्ल्यू.
पांढरा सगळ्यांवरतीच जातं ना. नो, पांढरा
तुझे कपडे पण थोडे व्हाईट टाईप असतात, टॉप टॉप
न्यूट्रल कलर असतात तुझे.
झगामगा नसतात.
कसाटा चोकोबार.
<laughs> ए म्हणजे तुला म्हणायचं आहे का मी जगामग असं घातलंय?
नाही.
तू म्हणलीस तरी काही प्रॉब्लेम नाही.
कोणता कलर
व्हाईट कलर घातला.
तू सांग ना कोणता.
हां, thank you. C, ह्याला नीट कर, वरती कर ह्याचा. ब्ल्यू बट ती नंतर
हो.
आणि हा कोणता आहे?
कशावरतीच घालू शकणार नाही ना ब्ल्यू मॅच वरती काय.
व्हाईट कलरचा काजू.
हा केक मॅचिंग होतं ह्याच्यावरती. मावा बाबा.
नो, कोणता सांग पटकन.
हा, हेच घ्यायचं.
उद्या येणार आहे का तू?
आणि ते छोटंवाले कॅन्डल्स. नाही नाही, ही नाही, ती दुसरी वाली.
हा घ्या चॉकोबारवाला.
नाही आहे चायना. वाव, एक गोष्ट इकडे इकडे का हे दिसते ना, तीच आहे ना ती कॅन्डल?
Fire candle.
हां, फायर कॅन्डलमध्ये दिसली ते, डोकं नाही लावलं मी.
बरं, डोकं लावलं.
नजर. ठीक आहे, दोन या वाईट फाईन.
वाईटच. किती?
हॅपी बर्थडेचं फक्त हे टाक.
पी कुठं
इथूनच इथूनच ऑइल आहे तर ठीक आहे. आपण त्या पहिल्या शॉपमध्ये गेलो तर आपण तिथूनच केक घेतोय. ठीक आहे, झाली तुझी इच्छा पूर्ण? आणि मी हार्शली बोलले पण नव्हते तरी पण.
माणूस चांगलं होतं पण ते.
ते चांगलेच आहेत काका, आम्ही तिथं ऑर्डर करायला देतो केक.
असं आहे का?
हा, पण ते एक दिवस आधी सांगावं लागतं आणि तो केक दीड किलोचा पाहिजे.
आता ह्यांचा बघितलं तर त्यांनी
काय मी त्यांच्या समोर म्हणलं होतं आम्ही तिकडे जाऊन घेतो म्हणून. एवढं त्यांना नको बोलू कांच. जरा सवय नाही ना असं कॅमेरा सगळे लोक बघायला, असं काय आहे का? मी खुद स्वतः डिसाईड केलं की हा केक घ्यायचा आहे आम्हाला, कारण हा थोडं लहान लेकरांसारखं वाटतं ना हा वाला.
हे कसं
ती मोठी आहे.
चांगलं आहे मग.
हा
चांगलं आहे. मोठी असले काय प्रॉब्लेम नाही. दिसायला फोटो सेशनला वगैरे चांगला वाटतो.
Farm house chocolate cake small. आणि हा कोणता आहे? ले आल्मंड हार्ट. नको काका, तो खालचाच चांगला आहे, तोच द्या. पण थांबा, काढू नका, तिला येऊ द्या. तो फोटोसाठी ठीक आहे, बट the tasty तो आहे खालचा आल्मंड.
आल्मंड
हम्म ते पूर्ण हो पूर्ण चॉकलेट आहे अगं, चॉकलेट चॉकलेट खाल्ल्यासारखं लागेल ते पण, डार्क चॉकलेट.
farm house hot chocolate आहे.
हा हम्म?
नाही, अल्फाईन चॉकलेट आहे. अल्फाईन चॉकलेट आहे.
पण ते काइंड ऑफ पूर्ण चॉकलेटच आहे ना.
हां, पूर्ण
हा हा चांगला आहे, मी ह्याच्या आधी खाल्लं त्यामुळे म्हणते. हम्म द्या काका हाच.
येऊ तर देते त्यांना.
तू म्हटली ना ती आली म्हणून.
मी इकडे ते नाही आली, मी कधी म्हणलं? ते लावून दे. ते राहू दे तुझ्याकडे, ते राहू दे.
<laughs> अच्छा, तुला फोटो काढायचा आहे. ओके, फायनली आम्ही हा केक घेतलाय.
नाव उलट येईल.
Thanks काका. काकाला किती काळजी माझे व्हिडिओज. Thank you. हा केक आम्ही घेतलाय मॉन्जिनियस मधील. कुणाला पण केव्हा पण केक घ्यायचा असेल तर ह्याच दुकानात यावं. <laughs> माझं युट्यूब चॅनल काका.
हे पण किती मस्त आहे बघ. हे बघ, हे पण किती मस्त आहे कलर.
हा, पण ते खाल्लंय, इसेन्स लागतं, इसेन्स.
कसला
दादाच्या बड्डेला नेलता.
दादाचे बड्डे,
हम्म येस,
आई का बड्डे.
नाही, ते वरीचे फोटो दाखवलेत ना, तसं आहे ते मध्ये.
ठीक आहे. हा हा अच्छा, म्हणजे त्यातून स्माइली पडतं असे का?
स्माइली, हां, स्माईल
हो,
स्माइली पडतं.
स्माइली आहे, हार्ट आहे, बटरफ्लाय.
आणि ते बटरफ्लाय वगैरे सेम तेच पडतं. बटरफ्लाय घ्यायचं का स्माइली घ्यायचं कांचन?
बटरफ्लाय.
हा ठीक आहे, एक बटरफ्लाय वाला द्या.
हो, खूप सारे ऑप्शन्स आहेत. हां, आणि ते हे डायरेक्शन दाखवले ते तर फिरवायचं. हे पेपर काढायची गरज नाही ना?
काही करायचं नाही, फक्त डायरेक्ट फिरवायचं. इकडे असं असं करायचं नाही त्याला, फक्त एकदा इकडे जोरात फिरवायचं.
हां, जोरात.
असं असं जर केलं
हम्म.
हां,
संपलं.
गेलं ते.
ठीक आहे.
मग नंतर ते वापस म्हणजे करताच नाही येत.
ओ
हम्म.
अरे बाप.
काहीच करायचं नाही त्याला, असं फिरवायचंच नाही. हे धरलंय ना त्याला, जेवढी ताकद तेवढी ताकद लावून टाकायची.
हां, डायरेक्ट. हां,
अच्छा, <laughs> विरोध आहे.
खरंच नाही ना.
<laughs> ओके, thanks. किती?
पन्नास.
ठीक. मी पण तिकडे बघते. इथं मेकअपच सुरू आहे आता. वा, हाय.
हा केक मी पण आणला.
हो, सेम पिंच.
अरे यार, सेम कशाला वेगळं काहीतरी झालं, मला काय माहित.
अरे तू, अरे मला पण माहित नाही. Hi, happy birthday.
Thank you. Wow, kurti कशी?
वा, किती भारी दिसायला ब्लॅक सर, खरं.
मस्त वाटेल ना?
<laughs>
ऑनलाईन ऑनलाईन मागवायला केलं बोल.
हम्म, मस्त दिसतोय. तूच टॉपर, <laughs> शो टॉपर तूच आहेस.
फेमस.
अहो, हा, त्याचे फॅन फॉलोइंग वाढवायची ना आपल्याला आता. हा, हम्म. जाम गोड दिसते.
विदाऊट ब्लश.
हा, अरे नाही, ब्लश आलाय.
पिंपलला ब्लश आलाय.
Oh shit. Thank you. काहीच ऑनर.
मला तो कॉफी कटर आवडला. कारण की मी खूप दिवस आधी आले होते आणि तिकडं जास्त होतं.
मूनलाईट. फक्त कांचनला Ambajogai त काय असतं आणि काही नाहीये, सगळं माहिती आहे.
मी जरा जास्त विजिट करून टाकते ग. आला काही नवीन दिसलं की विजिट करायचं.
नाही.
मला आहे ना तिथं त्रास म्हटलं अजून एक हॉटेल आहे करी लीव्ज म्हणून, ते विजिट करायचं. मला खूप भारी दिसलं.
करी अरे ते मी गेलेले तिथं.
अरे अं, आपल्या इथे राघव पण झाले.
कोणतं?
माझं राघव खूप सुंदर आहे.
राघव अरे आमच्या घरात.
तुम मी पण तिकडेच राहते.
हा, कुठे आहे?
ए, कसलं आहे?
भगवान बाबा चौकात.
ओ, तू पुढे येस थोडंसं, मी अलीकडे.
कसलं आहे?
छान आहे.
मी मध्ये गेलेलं नाहीये, बाहेरून लाइटिंग चांगली.
मध्ये नाही नाही मध्ये खूप सुंदर आहे, कारण माझ्या सासऱ्यांची रिटायरमेंटची पार्टी आम्ही तिथेच दिली आहे ना, खूप सुंदर आहे.
नाईस. गर्ल्स कॉस्ट नाहीये
हो, फोटो येतो.
फोटो नाही, आईच्या मोबाईल.
हॉटेलचा रिव्ह्यू सुरू. तुझा बर्थडे केव्हा आहे?
पंचवीसला.
कधी?
ऑक्टोबर. अरे मी इथंच आहे आणि माझं तीस तारखेला आहे.
हे पंचवीस.
अरे यार, बरं चला, मी असेल ना जाऊया आता.
हा चालेल. प्री बर्थडे, माझं प्री बर्थडे झालं आता वापस एकदा. मी तर बर्थडे, हॅपी Birthday again.
तुम्ही दोन हजारच्या ना?
हा, दोन हजारचे. तू कधी?
मी सत्त्याण्णवची. सत्त्याण्णव.
सत्त्याण्णवचे ना?
हजारची नाहीये मी, फ्री नाहीये.
क्लासमेट कधीची?
दोन हजारची पण नाहीये मी.
नव्याण्णव. दोन हजार एक. तू छोटा आहे.
माझं दोन हजार कशी असू शकते माझ्या?
हा.
एवढी किंमत आहे माझी.
अरे यार, बर्थडे.
शे यार, दोन हजार रुपये नाही
माझी तर तब्येत ठीक नव्हती, आज सलाईन काढलेत हातावर.
काय म्हटली तू?
जायचंय.
आली कशाला?
मी तिला विश करायला आले ना.
ती अशीच करते या, त्या दरवेळेस अशीच करते सोनी.
दरवेळेस असंच करते.
नाही नाही, तर ते बरोबर आहे तिचं, दरवेळेस असं करत.
काय करणार ग आता? जस्ट मी पेशंट करून आले आता मला.
Thank you आली.
बिझी.
आले ना, thank you. परत म्हणली असते का उशीर होतोय, नाही आली असती तर.
दरवेळेस तिचं असंच आहे. हम्म.
तू व्हिडिओ तिथेच माझ्या.
तू खूप ऍक्टिंग करायला शिकलीस हा, तुझ्यापासून लांब राहावं लागते.
सॉरी, जागा देऊ नाही घेत आहे, तुला सोडणं गरजेचं आहे आधी. Happy birthday.
सोबतच असतं माझ्या लिप बाम पण आणि तो.
मी पण कॅरी करते.
भारी सवयच आहे मला कॉलेजपासून.
दिसाय तू आई, तू चष्मा घातल्यानंतर तू प्युअर डॉक्टर दिसायची.
काढा ते चष्मा काढ, तिला काढायचं नाहीये.
चष्मा काही नाही काढत.
हा, मला चेंज करायला लावले.
पहिला वाला छान होता ना जास्त? हे वाला तू अशी aged, serious, senior kind of person दिसायलीस.
हे छान वाटेल.
आणि आता मी हा चेंज मला सवय झाली ना, तर ते घातलं ना तर मला ते ऑकवर्ड व्हायला लागलं असं.
ऑनलाईन मध्ये घे ना, छान वाटेल.
सोने, हे मोठं आहे का?
सर्कल सर्कल.
मोठा आहे का? नाही, ग्लास त्याचे समोर नाही, सेमच आहे.
फोनमध्ये किती छान दिसतोय आपण. Well, we have two cakes. No, मला मराठीत बनवायचा ब्लॉग, सॉरी, मराठीत ब्लॉग बनवायचा आहे.
ब्लॉग बनवणार.
मी पण. हो ना, तू पण दिसणार माझ्या युट्यूब चॅनलवर.
नको ना.
नाही, तू आता जास्त जास्त चांगली दिसतेस.
तिनं बनवला, बनव.
बनवत आहे, बनवणार आहे. प्रिन्सेस ट्रीटमेंट आहे आज पूर्ण ओमीला. सी.
ए ए, इकडे बघा. एक एकच मिनिट थांब.
क्युटी क्युटी इकडे.
ए, फोन कोणाचा आहे? माझा. सिरियसली? हो. आता ती विचारते याचा अर्थ चांगला येत.
हा.
हा.
Happy birthday to you.
लई सोनेगी.
Very good, nice.
स्नॅपमध्ये काढले पाहिजे हा ना.
हो, इथं इथे इथे घे ना.
हा. ओ शे, त्या केकचा फोटो काढला नाही यार आपण. आधीच कॅन्डल वगैरे लावून टाकलं. काढलंस तू? हा, आता ते इथं ठेवू, ते इथं घे ना. यार, सोनीचा फोन खतरनाक आहे डूड. तुझं किती छान येईल तुझ्यात. हे काढणार आज आपण आणि मला पाठवून दे नंतर. पाठवू नको, वेट वेट.
चला, बर्थडे गर्ल केक का.
एक मिनिट.
धर धर, तुझ्या अँगलनं काढ.
हा, तू काढ, तू काढ, तू काढ, तू काढ. तू छानच काढतेस. वा वा वा.
नको ना असं म्हणू मग मला.
गा happy birthday to you you happy birthday dear Urmila, happy birthday to you. वरती फोटो फोटो. कांचन, तुला त्या साईडला उभं राहावं लागेल.
हा, मी करते बरोबर, थांब.
आणि मला थोडस माग.
तुम्ही फक्त व्हिडिओ घ्यायचे कामाचे करा.
Yes yes.
Urmila, अं, तो
ह्या ह्या साईडला पूर्ण जोर लावून. हा, ह्या साईडला. हा, स्पार्कल कोण?
हे हे लावायचं का नाही स्पार्कल?
स्पार्कल ही लावेल. अरे शुअर, मी लावते. ओके, मी लावते.
Happy birthday to you, happy happy birthday. Successful. You should eat.
जाऊ दे.
Princess, princess आता तर पूर्ण क्राऊन वगैरे झाला वगैरे.
दिसायला काही काढायच्या भानगडीत पडू नको, इतकं सुंदर दिसायला.
हा हा खाऊ घाल ग मीनाक्षी.
आज विदाऊट काही
हा, मीनाक्षीचा फोटो काढा.
एक थांबा, एक मिनिट.
एक मिनिट हा, ती स्नॅप टाकतीये.
हा, एकच मिनिट थांबा.
पण तो आधी
आहेस का स्नॅपला?
आहे ना, ॲट the rate Urmila.
कुठे नाही झालंय यू या.
I D काय ग?
I D काय?
सेमच आहे ना. हा, मी तेच म्हंटल होतं.
नाही झालंय,
ह्याच्यात काढ.
ई ना झालंय.
आलत ना, आलत आलत.
करतो ते.
एक्सेप्ट तू सगळे असे.
ऑकवर्ड काही नव्हतं. हा, बोल.
ऑफकोर्स. फक्त फोटो काढायचा होता का तुला? यम यम यम.
बोलते का उर्मिला थोडस.
तुम्ही जरा
फोटोशूट
त्यांच्या नादी नको लावू.
काढतीये ती कॅन्डिडेट. हा,
येताना
नक्कीच. आम्ही ऑर्डर केलंय ग्रेव्ही मंचुरियन.
मला पण मला खूप आवडत.
कॅफेचं नाव काय आहे? Moon light. Okay, moon light. Review सांगा कसं आहे?
कॅफे नाही, हॉटेल आहे.
ओके, रिव्ह्यू कसं आहे? टेस्ट कशी सांग.
ओके, चांगली
it first. फक्त चांगली.
मी आणि उर्मिला तीन चार वेळेस येऊन गेलो.
चांगली चांगली
ओ, म्हणजे तुम तुम्हा दोघींना माहितीच आहे.
उर्मिला तर केक खाल्लाच नाही. खाल्ला ना, तुझा खाल्ला.
नाहीस?
माझं नाही खाल्लं कोणी. काय बाबा, चिटिंग आहे.
अरे एक मिनिट. ये है हैदराबाद बिर्याणी. यो सर्व. हा, तुम्ही सगळे असं थोडंसं प्लेट जवळ आणताल का, म्हणजे तिला इझी पडेल. अरेच नाही, वेट, ती त्या साईडला येईलच ते.
तो कॉफी पिलं होतं ना थोडा. छान होती ना.
ही कॉफी पण चांगली आहे. कोल्ड कॉफी आहे, ती कॉफी नाही घेतली.
कॉफी कट्टा जुना.
कॉपी कट. अगं ते
हा हा तेव्हा कट्टा खूप गर्दी होती तेव्हा हे कसं काय विसरले.
हम्म.
खूप छान यायला माझ्या फोटोमध्ये.
स्लाइटली.
जास्त ब्राईट नाही
बस, thank you. करतायत कशी टेस्ट आहे. मग मला वाटलं त्यांना कळालं काय की मी ब्लॉग बनवते काही. एनिवेज, मून ब्लॉग.
उज्ज्वला, मीठ कमी आहे ग पाहिजे, म्हणजे असं स्पायसी पण नाहीये जास्त.
हा, फॉर मी ओके. रायता पाहिजे का तुला? स्पायसी करा.
नाही आवडत रायता.
नको लोक.
पाहिजे नाही, ते गोड येते.
रायता.
रायता सॉल्टी असतो, ती म्हणली सॉल्ट कमी आहे. Came in Moonlight, it's actually good. ठीक है, तो आप हमने जो खाया था वो तो अच्छा ही था. सोनी सबसे आगे. <laughs> Anyways guys, we had lot of fun. Marathi Marathi sorry. आम्ही खूप मजा केली. <laughs>
व्हिडिओ घे बाई, इथला समोरचा कसला आहे.
लाईटिंग. Ambajogai कुणाला पाहिजे असले तर माझा ब्लॉग बघा, पूर्ण अंबाजोगाई दिसेल. रॉ रॉ अंबाजोगाई, काही फिल्टर नाही आहे. <laughs>
मीच नाही तिला.
We had lot of fun by the way. तर खूप फास्ट फास्ट आहे इथं सगळं का, म्हणजे टायमिंग टायमिंग प्रत्येक गोष्टीला लवकर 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 लवकर.
हाय मेरे सोना रे तुझी
ईशोणी <laughs> दादाला खूपच घाई आहे.
दादा चल
<laughs> तडपडला असं. कांचन खूप काळजी माझ्या व्हिडिओची. Seriously thank you Kanchan, means a lot.
मी गाडी चालवते तरी मी सांगते तुला.
So thank you thank you. <laughs> तुला अंबाजोगाई दाखवायचीच आहे का पूर्ण अंबाजोगाई कशी दिसेल लगबगलेली दिवाळी वाईब,
ब्लॉग भारी येईल ग, ब्लॉग भारी येईल. हा दिवाळी बाई मला टाक.
दिवाळी दिवाळी वाईब. <laughs> बट यार असं चांगला प्लेस, खतरनाक वाला प्लेस एक्सेप्ट माझं घर, असं काही चांगलं दिसत नाही मला, बट काही काही ठिकाणी आहे. That's it for today's video. मला खरंच वाटत आहे की तुम्ही एन्जॉय केला असेल ब्लॉग. मी छोटासा ब्लॉग बनवला आहे because मी कालच हैदराबादहून आली आहे आणि त्याच्यानंतर मी पटकन असं आवरून मला कॉल करून सांगितलं की सगळ्यांनी आपल्याला जायचं आहे म्हणून, असा खूप घाईघाईमध्ये सगळं केलं. तर तरी पण तिला खूप साऱ्या शुभेच्छा द्या तुम्ही कमेंटमध्ये. I really gonna like if you like type like happy birthday Urmila or happy birthday, that will be like really good. She really deserve and she is the most innocent person I ever know. बहुत ही प्यारी, बहुत मतलब खूप जास्त खूप जास्त ती छान मुलगी आहे. सो प्लीज तिचा दिवस तुम्ही छान बनवू शकतात कमेंट्सनी. So yeah, that's it for today's video. I hope you like the enjoy enjoy the vlog and see you in the next video. Bye bye.